प्रशांत कोरटकरच्या शोधासाठी कोल्हापूर पोलीस चंद्रपूरला रवाना. पत्नीचा जबाब नोंदवल्याच्या नंतर कोरटकर चंद्रपूरला गेल्याची शक्यता. कोरटकरच्या नातेवाईक आणि मित्रांकडे पोलिसांकडून चौकशी सुरू. काँग्रेसच्या सत्यशोधन समितीला नागपूरच्या दंगलग्रस्त भागामध्ये जाण्यासाठी पोलिसांनी मनाई केली आहे. थोड्याच वेळामध्ये समितीचे नेते घेणार पत्रकार परिषद. माणिकराव ठाकरे, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, हुसेन दलवाई करणार होते दौरा. काँग्रेसच्या सत्यशोधक समितीला पाहणी दौऱ्याची परवानगी नाकारली आणि त्यामुळे पोलीस दबावामध्ये काम करतात का, विजय वडेट्टीवार यांचा प्रश्न. सत्यशोधक समितीला पाहणी करू द्यावी, वडेट्टीवार यांची मागणी. नागपूरमध्ये दंगल भडकवणारे सरकारचेच लोक आहेत, संजय राऊत यांचा आरोप. मनोहर जोशी, नारायण राणे, ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये दंगली घडल्या नाहीत, राऊतांचं वक्तव्य. नागपूर हिंसाचाराच्या घटनेनंतर आज सहाव्या दिवशी सुद्धा शहरामधील 9 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत संचारबंदी कायम. गणेशपेठ, कोतवाली तहसील, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, इनामवाडा आणि यशोधरा नगरमध्ये संचारबंदी कायम. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणींमध्ये पुन्हा एकदा वाढ. कृषी मंत्री कोकाटे यांच्यासह 25 माजी संचालकांना जिल्हा बँकेची नोटीस. बँकेच्या कर्ज वाटपामध्ये 182 कोटींचा अनियमितपणा असल्याचं उघड. मंत्री जयकुमार गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणीच्या प्रकरणामध्ये अटक झाल्याच्या नंतर आणखी एकाला अटक. शिंदे यांच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांना अटक. खंडणी प्रकरणामध्ये महिलेसह अनिल सुभेदार याचा सहभाग असल्याचा आरोप. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांना जीवे मारण्याची धमकी धमकावणारे संभाजी ब्रिगेडचे धारकरी असल्याचा सुप्रिया सुळे यांचा आरोप. 1 मार्चला त्यांच्या घरावर 300 जणांचा जमाव होऊ घातला होता. कालही अज्ञातांकडून जय श्रीराम म्हणत धमकी आली, सुप्रिया सुळे यांची माहिती. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी 2 एप्रिलला हायकोर्टानं सुनावणी, मात्र पुढील आठवड्यामध्ये तातडीनं सुनावणी घेण्यासाठी विनंती करणार, वकील निलेश ओझा यांची माहिती. दिशाच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंवर आरोप करीत याचिका दाखल केली आहे. मनसेच्या पाडवा मेळाव्याचा मार्ग मोकळा झालाय. गुढीपाडव्याच्या मेळाव्याच्या परवानगीला मुंबई पालिका आणि पोलीस प्रशासनाची मान्यता. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये 30 मार्चला होणार मेळावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.